नमस्कार सर.
नमस्कार.
वास्तू आणि ह्या सगळे जे दोष आहेत किंवा ॲस्ट्रो वास्तू ह्या सगळ्या टॉपिकवरती काही समज उपाय सुचवलेत तर ते मला वाटतं आमच्या व्ह्युअर्सना ते जास्त लाभदायक होतील. तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. आता तसं हे करत असताना, उपाय करत असताना मुळात आपण उपाय का करतो, तर काहीतरी अपाय झालेला आहे, म्हणजे चुकीचं झालेलं आहे, ते दुरुस्त करण्यासाठी आपण उपाय केले पाहिजेत.
उपाय करतो, बरोबर.
पण आपण जर हे बघितलं की चुकीचंच होणार नाही किंवा कमीत कमी चुका होतील, तर आपल्याला कमीत कमी उपाय करावे लागतील की नाही.
हं. हं.
तर मग जसं vastushastra हे जमीन विकत घेण्यापासून ते घर बांधून मी घरात राहायला आलो आहे आणि आता मला असे असे त्रास आहेत, या प्रत्येक टप्प्यावर की जमी जमीन विकत घेतली, आता घर बांधायचं आहे तर मी विहीर कुठे हे करू, माझं कन्स्ट्रक्शन मटेरियल कुठे हे ठेवू, किंवा आता घर बांध बांधायला सुरुवात केली त्याची सुरुवात का कुठून करायची, घर बांधून झालं ते बा बांधताना माझं व किचन कुठे असलं पाहिजे, माझं हॉल कुठे असलं पाहिजे, माझी बेडरूम कुठे असली पाहिजे, माझं देवघर कुठे असलं, ह्या हे स ह्या टप्प्यावरही मदत करू शकतो. ते सगळं बांधून झालं तोपर्यंत वास्तुशास्त्राची आपण मदत नाही घेतली आणि मग काहीतरी त्रास व्हायला लागले तर त्याही टप्प्यावरती आपण मदत करू शकतो.
हं. हां.
म्हणजे आपण ए टू झेड कोणत्याही टप्प्यावर असलात तरीही आपण वास्तुशास्त्राची मदत घेऊ शकता.
हं.
पण मग त्या टप्पे हे असताना की काळजी काय घ्यावी, हा जर हे केला तर आपल्याला मिनिमम उपाय करावे लागतील.
हं.
हे का करायचं, कारण नैसर्गिकदृष्ट्या सुदृढ असणं आणि टॉनिक घेऊन मी तंदुरुस्त राहणं याच्यामध्ये फरक आहे की नाही.
हां. हं. फरक आहे.
की केव्हाही आपण हेच म्हणू की नैसर्गिकदृष्ट्या सुदृढ असलेलं केव्हाही चांगलं, मग आपण तो प्रयत्न करूया नैसर्गिकदृष्ट्या सुदृढ राहण्याचा.
केव्हाही योग्य, बरोबर. हं.
मग तो करताना काय करायचं असतं पहिलं तर की जमीन विकत घेत असताना ती चौरस किंवा आयताकृती असेल की नाही हे पहिलं बघावं.
हं.
त्याच्यानंतर घर बांधताना मुख्य दिशांमध्येच ते घर असेल असं बघावं.
हं.
नाहीतर काही वास्तू मी अशा बघितलेल्या आहेत की प्लॉट घेताना तो मुख्य दिशांमध्ये आणि घर बांधताना थोडंसं तिरकं बांधलं आहे, मग ते पार्किंगसाठी असेल किंवा इतर काही कारणांसाठी असेल, पण मग ते विधी म्हणजे मुख्य दिशांशी सुसंगत अशा याच्यामध्ये ते घर बांधता बांधलं गेलं पाहिजे.
ते घर बांधलं पाहिजे, बरोबर.
त्याच्याबरोबर आणखीन एक हे बघताना की समजा जमिनीला उतार असेल की ती टेबल लँड नाही आहे, म्हणजे आपण डोंगर याच्यावरती काही जण आवर्जून डोंगर उतारावरती प्लॉट घेतात,
हां.
अच्छा.
मग तसा हे घेत असताना तो उतार उत्तर पूर्व दिशेला असलेलं बघणं हे जास्त चांगलं राहतं की दक्षिण पश्चिम वर आहे आणि उत्तर पूर्वेला त्याला भूमिप्लव असं म्हणतात.
ओके.
म्हणजे उतार हा आपल्या सामान्य माणसासाठीचा शब्द, वास्तुशास्त्राच्या ह्याच्यातली त्याची टर्मिनॉलॉजी आहे, त्याला भूमिप्लव असं म्हणतात.
हं.
मग ती हा भूमिप्लव हा पूर्व उत्तरेला जर असला तर तो जास्त चांगला राहतो. त्याच्याबरोबर असंही बघायला पाहिजे की ज्या जमिनीत आपण घर बांधणार आहोत तिथे आधी कोणी राहत नाही, आधी कोणी राहत नाही म्हणजे नॉट माणसं, मुंग्यांचं किंवा सापाचं वारूळ असलं तर अशीही जागा तुम्ही अवॉइड करा म्हणून सांगितलेलं आहे.
हं.
म्हणजे त्याला शल्य असं म्हणतात.
हां.
त्याच्याशिवाय इतर काही काही वास्तू मी अशाही बघितलेल्या आहेत की तिथे आधी स्मशान होतं किंवा दफनभूमी होती, मग त्याचे परिणाम पण तुम्हाला भोगायला लागणार आहेत.
हां.
तर अशा जमिनीवरती तुम्ही घर बांधू नका.
हो.
आणखीन एक भाग जे मी मगातपासून वारंवार सांगतोय की वास्तूत पाणी कुठे आहे हे फार महत्त्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
तर हे पाणी म्हणजे ज्याला आपण विहीर म्हणू किंवा वॉटर टँक म्हणू, जलसंचय म्हणू, हा कुठेही विदिशात असू नये.
हं.
म्हणजे ईशान्येला काही वेळेला तो चालेल, पण बाकी ज्या तीन उपदिशा आहेत त्या याच्यामध्ये ते पाणी असू नये. प्रत्येकाचे अत्यंत वाईट परिणाम मी बघितलेले आहेत उपदिशांमध्ये जर हे बांध. त्याच्यानंतर आणखीन एक भाग की ज्या जमिनीवर घर बांधायचं आहे तिथे कोणत्या तरी मृत व्यक्तीची, म्हणजे मगाशी मी जसं म्हटलं तसं की दफनभूमी हे नको, तसं कुणाची समाधीही तिथे घेतलेली आहे तिथे अशी जागा जागा नको, किंवा अशुभ सूचक झाडं नकोत.
हं. हो.
आता अशुभ सूचक किंवा अशुभकारक म्हणजे काय की ज्या झाडांना काटे आहेत, म्हणजे बोरी झाली, बाभळी झाली, अशी असे वृक्ष आपल्या वास्तूमध्ये असता कामा नाही, त्यांनी एकमेकांमध्ये भांडणं लागतात.
हां. हं. हां.
तसंच ज्या दा झाडांना झाडांपासून दूध निघतं असेही वृक्ष आपल्या, म्हणजे रुईचं रुईचं आपण पान तोडल्यावर, तर असे वृक्ष आपल्या ह्याच्यामध्ये असता कामा नाही.
हं. रुईचं.
तसं जर असलं तर घरामधल्या बाळंतिणींना त्रास होतो त्याचा, त्यांचं दूध कमी होतं म्हणून शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे.
अच्छा. हं.
तर त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आणखीन एक भाग की घराजवळ मंदिर किंवा मस्जिद किंवा स्मशान असू नये.
हं.
आता बऱ्याच जणांचा समज असा असतो की मंदिराजवळ घर आहे हे ॲसेट आहे असं वाटतं लोकांना, पण ते ॲसेट नाही आहे.
बरोबर.
त्याचं कारण असं की मंदिराच्या परिसरामध्ये ज्या सचोटीने राहणं गरजेचं असतं ती सचोटी आपण नाही पाळू शकत, कारण माणूस म्हटला तर त्याला षड्रिपू जोडलेले आहेत की नाही, आणि मग त्या सचोटीने आपण त्या परिसरात नाही राहू शकत.
हं. हो. बरोबर.
म्हणून मंदिराजवळ घर असू नये, तसंच स्मशानाजवळही घर असू नये.
हं.
अगदी साधी गोष्ट आहे की हायजिनिकली ते चुकीचं नाही आहे का, की स्मशानातला धूर जर आपल्या घरामध्ये येणार असेल तर त्यांनी आपल्या घरातलं वातावरण उत्साही राहील का?
हं. हं. हं.
नाही राहणार, उदासीन वातावरण राहील.
हं.
त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मगाशी जसं प्रवेशद्वाराच्या ह्याच्याबद्दल मी सांग की प्रवेशद्वारावर कोणताही रस्ता येऊन ए डेड एंड होता कामा नये त्याचा, त्याची काळजी घेतली पाहिजे.
हां.
प्रवेशद्वारासमोर वृक्ष नकोत, खांब नकोत, या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे. आता हे सगळी काळजी घेतल्यानंतर आपण जमीन कशी असावी हे घर बांधण्यासाठी ठरवल्यानंतर आपण घर बांधायला घेतो. तर वास्तूमध्ये सगळ्यात पहिलं काम घर बांधताना जे सांगितलेलं आहे, फार छान संकल्पना आहे आणि म्हणजे कितली आपल्या डे टू डे आयुष्याशी किंवा आपल्या जीवनाशी ती निगडीत आहे ह्याचा ते पुरावा आहे की आपण लहान बाळाचा जन्म झाल झाल्यावरती त्याची नाभी भरतो की नाही, वास्तूमध्ये सुद्धा तीच प्रक्रिया सांगितलेली आहे की नाभीपुरण असं म्हणतात त्याला, की वास्तुपुरुषाची नाभी भरा.
हं. हं.
त्यांनी काय होतं तर ती वास्तू सुदृढ राहते नाही का. बाळाची जर नाभी नीट भरली तर बाळ खूप हेल्दी राहतं. ते दुर्लक्ष केलं गेलं तर त्याला वेगवेगळे आजार होतात, त्याला वेगवेगळ्या रोगांची लागण होते. तसं होऊ नये म्हणून वास्तुशास्त्रामध्ये नाभीपुरण हा मोठा विद्ये चांगला सुरुवातच तिथून करा म्हणून सांगितलेली आहे. तो भाग झाला.
हं.
म्हणजे त्याच्या पाठीमागचा उद्देश म्हटलं तसं की स्थिर आणि सुदृढ वास्तू व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हं.
त्याच्यानंतर आणखीन काही दो दोष म्हणजे आता हीच नाभी हे केल्यानंतर काही वेळेला जसं आपण इंटिरियरचा मगाशी हे केला की त्या नाभीवरती एखादं स्ट्रक्चर उभं राहणं हे वास्तू मालकाला त्रासाचं राहू शकतं.
हो.
तर तसं होऊ म्हणजे तो एक मोठा दोष समजला जातो. किंवा विदिशामध्ये विहीर हे केलेली आहे, आता विहिरीचा खर्च काही कमी नाही आहे, त्याच्यामुळे ती विहीर तयार झालेली आहे आणि आता त्याचे दोष आम्हाला लागले, त्या दोषापासून हे करा.
बरोबर.
तर असे जे महादोष आहेत त्याच्यावरती एक रत्नदीप संस्कार म्हणून सगळ्या म्हणजे मयमतम आणि मानसार या दोन्ही ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या प्रकारांनी तो सांगितलेला आहे. पण सामान्यतः मानसार ग्रंथाप्रमाणे सांगितलेला जो रत्नदीप संस्कार आहे तो प्रामुख्याने हे होतो. त्यांनी काय होतं मग जसं हे विदिशातली विहीर सांगितलं किंवा नाभीच्या ठिकाणी एखादा कॉ किंवा वास्तूत जे इतर षण्महंती म्हणून त्या वास्तुपुरुषाचे वेगवेगळे अवयव सांगितलेले आहेत नाजूक, मग त्या ठिकाणी तुमचं डोकं येतं, तोंड येतं, हृदय येतं, बाहू येतं, नाभी येतं, ह्या सगळ्या ठिकाणी जर पिलर किंवा बीम आले तर ते त्रासाचं होतं असं. मग हे सगळे किंवा ईशान्येला टॉयलेट आहे अगदी बऱ्याचशा ठिकाणी आपण असे जे दोष तयार स्ट्रक्चरल दोष तयार झालेले आहेत, मग त्याच्यावरती उपाय काय करायचा तर तो रत्नदीप संस्कार म्हणून सांगितलेला आहे.
हां.
आता तो थोडासा खर्चिक आहे, पण आपण अगदी सामान्य ह्याच्यातनं सुरुवात करू की तुम्हाला वास्तुदोषावरचे अगदी सोपा उपाय सांगा असं जर कोणी सांगितलं तर मी म्हणेन सगळ्यात सोपा उपाय, आपल्या वास्तूतली जी ईशान्य दिशा आहे तिथे रोज पाण्याचा एक तुम्ही हे हंडा भरून ठेवा आणि रोज ते पाणी बदलत जा आणि बघा एक पंधरा दिवस महिन्यानंतर तुमच्या वास्तूतलं घरातलं वातावरण कसं बदलतंय, तुमच्या सोर्सेसमध्ये कसा फरक होतोय किंवा तुमच्या ज्या तक्रारी आहेत त्या मिनिमाइज होत आहेत की नाही बघा.
हां. अच्छा. ओके.
आता ह्याच्यात काही खर्च आहे का मला सांगा?
नाही.
अतिशय विनामूल्य असलेलं असं हां, काही ईशान्य दिशेला तुम्ही पाण्याचा हंडा ठेवा की त्यांनी त्या त्या ह्यांनी तुम्हाला हे बघायला मिळेल.
ईशान्य दिशेला. पाण्याचं. हं.
आणखीन काही हे सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये ज्या आपण दक्षिण आणि पश्चिम दिशा अशुभ म्हणतो त्या अशुभ दिशांच्या ऊर्जा रिफ्लेक्ट व्हाव्या त्याच्यासाठी म्हणून आरसे लावा म्हणून सांगितलेलं आहे की तसे आरसे लावले तर त्याचा हे उपयोग होतो असं आपण म्हणतो.
हां. हां. बरोबर. हं.
फक्त ते मी म्हटलं तसं की बेडरूममध्ये मात्र आरसा लावताना तुम्हाला खूप काळजी घेणं गरजेचं आहे किंवा किंबहुना तिथे फारसा आरसा असूच नये, असा असला तर तो झाकलेला असावा.
खूप काळजी घ्यायला. बरोबर.
हा एक भाग झाला. त्याच्यानंतर वेगवेगळी यंत्र सांगितलेली आहेत की त्याच्यातलं एक दुर् म्हणजे दुर्गा यंत्र हा एक जो भाग आहे की ओम रीम क्लीम दुम दुर्गा देवी नम नमा असं म्हणून त्या रं यंत्रावर अभिषेक करून तुम्ही ते यंत्र दरवाजावर लावा म्हणून सांगा. त्याचा उद्देश काय असतो की बाहेरच्या ज्या अशुभ शक्ती आहेत त्या अशुभ म्हणजे आपण म्हणतो की घराला नजर लागली कोणाची तरी साधा भाग, तर तशा शक्ती आपल्या घरात येऊ नयेत म्हणून हा सगळ्यात सोपा उपाय आहे.
हं, हं. हं.
छोटंसं यंत्र असतं ते, ते यंत्र तुम्ही त्याच्यावर अभिषेक करून नंतर ते दरवाजावर चिकटवायचं आहे.
हो. हां.
हा त्याच्यातला. किंवा वास्तुदेवता यंत्र आहे किंवा अगदी साधं आहे की सकाळी देवपूजा झाल्यानंतर घरी घंटानाद करा, तोही खूप चांगला हे राहतो.
हां.
बऱ्याचशा घरामध्ये आजकाल न्यूक्लिअर फॅमिली असल्यामुळे की आमच्या घरामध्ये ना जिवंतपणाच वाटत नाही, लाईव्हलीनेसच नाही आहे की पूर्वी जी सळसळ होती, एकमेकांमध्ये छान रॅपो होता, तो आता काही राहिलेला नाही.
हां.
अशा ठिकाणी तुम्ही उत्तर दिशेला मत्स्यालय ठेवून बघा, छोटंसं वॅक्वेरियम तुम्ही ठेवून बघा, पण ती माशांची सळसळ आपल्याला एक उमेद देते की नाही, की नाही आपलं आयुष्य अशा याच्यासारखं असलं पाहिजे.
हं. हं.
किंवा उत्तरेला ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे तिथे उत्तरेला पाण्याचं कारंज किंवा पाण्याचा धबधबा हे करून तुम्ही बघा.
हं.
हे असे छोटे छोटे उपाय करून सुद्धा ज्या दोषांमुळे आपल्याला त्रास होणार आहे ते दोष नीट समजून घेऊन आपण जर हे असे उपाय केले तर शास्त्राचा योग्य वापर केल्याचं समाधान आपल्याला मिळेल. आणि जर प्रत्येकाची अपेक्षा असते की माझं आयुष्य सुखमय झालं पाहिजे, किंवा जे आपण सुरुवात जिथून केली की वास्तूचा खरा अर्थ काय, कम्फर्ट, तो गोल अचीव करण्यासाठी या दोषांच्या वरती उपाय करून आपण तो गोल अचीव करू शकतो.
हं.
आणि हे जर केलं तर आपल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जे आपण वेगवेगळ्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जशा जशा सुविधा वाढत आहेत तशा तशा अडचणी पण वाढत आहेत.
बरोबर.
तर त्या अडचणीतून आपण आपल्या आपल्या परीने मार्ग काढायचा प्रयत्न करू शकतो.
हं.
आणि हे अगदी छोटेसे उपाय आहेत हो, ते फारसे खर्चिकही नाही आहेत आणि ते करून आपण त्याची अनुभूती घेऊ शकतो.
हां. खर्चिक हे नाहीत. बरोबर. बरोबर.
आणि एकदा अनुभूती घेतली की विश्वास हे होतो आणि मग आपण आणखीनही पुढे सरकू शकतो.
हं. हं.
नाही काय, प्रत्येक याला म्हणजे मी टू व्हीलर चालवू शकतो तर टू व्हीलरच्या गतीला मर्यादा आहे किंवा सायकलच्या गतीला मर्यादा होती म्हणून मी स्कूटर घेतली, स्कूटरच्याही गतीला मर्यादा आहे म्हणून मी आणखीन ॲडव्हान्स झालो आणि मी फोर व्हीलर घेतली.
हं.
आता मी आणखीन जास्त चांगल्या गतीने जाऊ शकतोय. असंच आपण आपलं आयुष्यालाही सुखाच्या दिशेने नेऊ शकतो आणि शास्त्राचा तोच तर उद्दिष्ट आहे, है की नाही?
हो.
धन्यवाद.